नमस्कार, मी Sandhya Bhave. मी आज तुम्हाला ना विवेकानंदांची गोष्ट सांगणार आहे. विवेकानंद हे कोणाला माहिती नाही अशी नाही, अतिशय बुद्धिमान अशी व्यक्ती, जिने आपल्या हिंदू धर्माचा झेंडा सर्व धर्म परिषद शिकागो येथे मोठ्या दिमाखात फडकवलेला अशी ही व्यक्ती. त्यांचेच गुरु म्हणजे रामकृष्ण परमहंस. एकदा काय होतं, हे विवेकानंद हे प्रवासाला बाहेर पडलेले असतात आणि ते नावेतून प्रवास करत असतात, समुद्रातून प्रवास करत असतात. समुद्रात बसलेले असतात, त्यांच्याबरोबर अनेक सहप्रवासी असतात. प्रवास असा छान चाललेला असतो आणि तेवढ्यात तिथं वादळ निर्माण होतो, जोराचं वादळ निर्माण होतो, जोर जोरात वारं वाहायला लागतो, लाटा चांगल्या उसळायला लागतात आणि ती नाव सुद्धा चांगली अशी डळमळीत व्हायला लागते. सगळेजण घाबरतात, आता काय करायचं, या नावेतून आपली सुटका कशी व्हायची, या वादळातून आपली सुटका कशी करून घ्यायची. प्रत्येक जण आपापल्या देवताचा, देवांचा, गुरूंचा धावा करायला लागतो. वादळ तर जोर जोरात वाहत असतं. प्रत्येक जण काय करतो, आपला जीव मुठीत घेऊन तिथं बसलेला असतो. ज्याचा कशाचा आधार मिळेल त्या आधार घेऊन त्याच्यात बसलेला असतो. प्रत्येकाने आपल्या त्या नावेलाच घट्ट पकडून ठेवलेलं असतं आणि प्रत्येक जण मात्र देवाचा धावा करत असतो. त्याच वेळेस काय होतं, विवेकानंदांच्या कानामध्ये एक आवाज येतो, उडी मार, तू उडी मार. असं म्हटल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की हा आवाज आहे हा आपल्या गुरूंचा आहे. आणि मग ते काय करतात, त्या क्षणी ते समुद्रामध्ये उडी मारतात आणि समुद्रामध्ये उडी मारल्यानंतर ते पोहत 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 कडेला जातात आणि कडेला गेल्यानंतर पाहतात मागे तर त्या वादळामध्ये ती जी नाव असते ती पूर्ण बुडालेली असते, सगळे लोक त्या पाण्यामध्ये बुडालेले असतात. विवेकानंदांना आश्चर्य वाटतं की आपल्याला कोणी सांगितलं उडी मार म्हणून. आणि नंतर त्यांच्या लक्षात येतो, हा तर माझ्या गुरूंचा आवाज आहे, माझ्या गुरूंनी मला सांगितलं आहे की याच्यातून उडी मार आणि म्हणून मी वाचलोय. पण त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांना राग पण येतो, असे कसे गुरु, त्यांनी मला एकट्यालाच वाचवलंय, ह्या नावेमध्ये असंख्य लोक जे होते त्यांनाही त्यांनी सांगायला पाहिजे होतं ना तुम्ही उडी मारा म्हणून, त्यांचाही जीव वाचला असेलच असता की नाही. असं कुठं असतं का म्हणे, गुरु फक्त स्वार्थीच असतो का, फक्त आपल्याच शिष्याला तो वाचवतो का आणि इतरांना असंच वाऱ्यावर सोडतो. त्यांना प्रचंड राग येतो. त्या रागामध्ये ते असे रागारागातच ते आपल्या गुरुकडे जातात आणि गुरूंना म्हणतात, हे पहा म्हणे, तुम्ही जे काही केलंय ना आज ते मला अजिबात आवडलेलं नाहीये.
मला एकट्याला का बरं वाचवलंस तुम्ही, इतरांना का नाही वाचवलं? इतरांना जर वाचवलं असतं तर काय बिघडलं असतं तुमचं? त्यांना पण घर होतं, दार होतं, बायका, मुलं, संसार, त्यांनाही जगण्याची इच्छा होती, उमेद होती, मग त्यांना का असं केलं तुम्ही? असं त्यांच्याशी वाद घालतात. रामकृष्ण परमहंस असतात ते गालातल्या गालात हसतात. म्हणत, अरे शांत हो, एवढा काय चिडतो म्हणे. तो म्हणतो, चिडू नको तर काय म्हणे, माझे गुरु असे थोडेच आहेत, ते सर्वांना सामावून घेणारे, सर्वांना मदत करणारे आहेत आणि त्यांनी मला एकट्याला मदत केली आहे, त्याचा मला खूप दुःख होत आहे. ते म्हणतात, नाही रे बाळा, तसं नाही आहे, मी सगळ्यांनाच ओरडून सांगत होतो उडी मार, उडी मार, उडी मार म्हणून, पण तो माझा आवाज कोणापर्यंत पोहोचलाच नाही. तुझ्या एकट्याच्याच कानापर्यंत तो आवाज गेला आणि तू उडी मारली, कारण तुझी माझ्यावर श्रद्धा होती, निष्ठा होती, प्रेम होतं, विश्वास होता, त्यामुळे तू हे केलेलं आहे. इतरांच्या कानामध्ये माझा आवाज गेलाच नाही, कारण त्यांचा माझ्यावर विश्वास नव्हता, त्यांचा त्या होडीच्या कठड्यावर विश्वास होता. त्या कठड्याला त्यांनी गच्च धरून ठेवलं होतं, त्यांना वाटत होतं हा कठडाच आम्हाला वाचवणार आहे, त्यामुळे त्यांच्या कानापर्यंत माझा आवाजच गेला नाही. त्याला मी काय करू म्हणे, मी सगळ्यांनाच वाचवण्याचा प्रयत्न करत होतो. हे म्हणल्यानंतर विवेकानंदांना कळतं, म्हणजे गुरूंवर जर गुरु आपल्या स्वतः पदोपदी वाचवत असतो, पदोपदी आपल्याला सावध करत असतो, पदोपदी सूचना देत असतो, पदोपदी तो मार्गदर्शन करत असतो, पण ते जे काही करतात आहे ना ते आपल्याला समजायला हवं, ते आपल्याला आकलन व्हायला पाहिजे. त्यासाठी आपल्या गुरुवर नितांत निष्ठा हवी, विश्वास हवा, त्यांच्यावर तितकंच प्रेम हवं, तरच या सगळ्या गोष्टी घडू शकतात. असा हा गुरु महिमा आहे. जर तुम्हाला माझी ही गोष्ट जर आवडली असेल तर इतरांना नक्की सांगा, इतरांना पाठवा, शेअर करा आणि तुमच्या ज्या काही सूचना असतील, शाबासकी असेल, सूचना असेल, ते सगळं काही मला त्याच्यात कळवा. तुमच्या सूचनामुळे मला हुरूप पण येतो आणि मला काही त्याच्या माझ्यामध्ये सुधारणा पण करता येते. तर नक्की पाठवा. नमस्कार.